राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शिंदे सर, अतिशय धक्कादायक अशी घटना म्हणावी लागेल. एका महिला डॉक्टरनं या तरुणांच्या आणि एका पीएच्या त्रासाला कंटाळून स्वतःचं जीवन संपवलंय.
नाही, ही घटना आहे. मी सकाळी मला माहिती पडल्यानंतर माहिती घेतलेली आहे. त्याला लगेच निलंबन करण्याच्या बाबतीमध्ये SPनी ऑर्डर काढलेली आहे आणि ते फरार आहेत, त्यांना दोघांनाही पकडण्याच्या संदर्भात एक टीम रवाना केलेली आहे. पण एक सांगतो की या असलेल्या बदलेने हा करप्टेड आहे अशा प्रकारची चर्चा अख्ख्या फलटणमध्ये आहे. प्रचंड करप्टेड आहे, प्रशासनाचा त्याच्यावर धाक नव्हता. अगदी बिंदास अशा प्रकारचं या ठिकाणी काम त्या बदनेच्या आणि तिथं PIच्या माध्यमातून होत आहे. आजही सातारा जिल्ह्यामध्ये आता SP नवीन आलेले आहेत, परंतु पूर्वीच्या याच्यामध्ये अशा पद्धतीचं सर्रास काम करत होतं, त्यामुळे कायद्याचा धाक आणि त्यांना कुठली भीती नव्हती. एक आदरकीमध्ये सुद्धा एक अशा प्रकारचा एका तरुणाचा मृत्यू झाला, त्याचं कुटुंब अक्षरशः त्याचा खून झाला म्हणून फिरताय. त्या माझ्याकडे सुद्धा आलं होतं, त्यावेळेला मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही बघतो. आणि शेवटी त्या कुटुंबाने आंदोलन करायची भूमिका घेतली. त्यावेळा या ग्रामीण जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये पूर्वीचा दाखला जो दिला होता तो याचा मृत्यूचा दिला होता. जेव्हा कुटुंबाने फेर हे करण्याची मागणी केली तेव्हा या बदनेने दबाव टाकून कदाचित या असलेल्या महिला डॉक्टरवर दबाव आणून तशा पद्धतीचा फेरफार पण केलेल्याची चर्चा फलटणमध्ये आहे. आणि नंतर तो खून झाला हे सिद्ध झालेलं आहे. जो मारहाणीत मृत्यू झाला त्यामुळे खुनाचा गुन्हा दाखल झाला. अशा प्रकारचा मानसिक दबाव या असलेल्या याच्याशी आहे का, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप पण फार होता, त्यामुळे तशा पद्धतीचं कनेक्टेड आहे का अशा प्रकारची सुद्धा शंका आता फलटणमध्ये सुरू झालेली आहे.
शंका उपस्थित केली जाते शिंदे सर, मात्र तुमच्याकडे त्यासंबंधी काही पुरावे आहेत का किंवा तुम्ही कोणाकडून ऐकलेलं आहे का जे या संपूर्ण केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत?
नाही, या केसमध्ये जे आहे ही माझ्याकडे पूर्वी पीडित असलेले कुटुंब आलं होतं, त्यावेळेला मी संबंधित अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली होती.
हां हां. हम्म
संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही फेर तपासणी करतो, पण पहिलाच जर त्यांनी तो रिपोर्ट जर चुकीचा दिला असेल तर याचा अर्थ ते दडपण्याचा राजकीय दबाव होता का, आणि त्या दबावाचा या डॉक्टरवर दबाव होता का, हा सगळा संशयाचा आहे.
हम्म
आता ही केस घडल्यानंतर फलटणमध्ये ह्या चर्चा सुरू झाल्या.
हम्म हम्म
म्हणजे फलटणमध्ये जी चर्चा सुरू झाली की काय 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 कारणातून ह्या डॉक्टरनी आत्महत्या केली असेल, तर त्यामध्ये हे एक अँगल आलेला आहे जे गंभीर आहे. की त्या गंभीर याच्यामध्ये आरोप आहे की एका तरुणाचा मृत्यू होतो, त्याचं कुटुंब शेवटी त्या न्याय मागण्यासाठी दारोदार भडकतं, तिला न्याय मिळत नाही, शेवटी तो अपघाती मृत्यू दाखवल्यानंतर खून डिक्लेअर होतो. परत त्यामुळे दोन वेळा ह्या तपासणी बदललेला आहे FIR, sorry पंच postmortem report हे सिद्ध झालेलंच आहे ना.
हम्म हम्म हं, हं.
आता तो कुणाचा गुन्हा दाखल केलेला आहे याचा पुरावाची गरजच नाही. मग त्या असलेल्या अँगलमध्ये सुद्धा दबाव होता का मानसिक, हा सुद्धा चर्चेचा फलटणमध्ये चर्चा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मला वाटतं की त्या पद्धतीने पोलिसांनी आणि राज्य सरकारने चौकशी करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. म्हणजे हं, हं.
त्यात राजकीय हस्तक्षेप आहे का काय?
शिंदे सर, एकूणच तुम्ही म्हणताय की एका तरुणाचा मृत्यू झाला होता, तो म्हणजे त्याचं जे काही एक प्रकारे रिपोर्ट, postmortem report बदलण्यासाठी दबाव टाकला जात होता असं तुम्ही म्हणताय आणि त्याच्यामुळे त्या केसचा संबंध आता ही जी सुसाईड झालेली आहे या केसशी जोडण्याचा प्रयत्न तुम्ही करताय.
नाही नाही, त्या केसचा आणि त्याचा काही संबंध आहे का?
हां, हां.
त्यावेळेला पण PI बदानेच होते आणि त्यामध्ये त्यावेळेला त्याच हॉस्पिटलमधून 2 वेळा हा रिपोर्ट बदलला गेलेला आहे अशी चर्चा आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग हे राजकीय दबाव होता आणि ह्या सगळ्या दबावातून या सर्व गोष्टीतून त्या मानसिक तणावात होत्या का, आज फलटणमधून मला रिपोर्ट आला म्हणून मी तुमच्या समोर सांगितलेला आहे. आता याची पोलिसांनी त्या पद्धतीने पण चौकशी करावी अशा प्रकारची मागणी होते आणि ते तुमच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. आणि जे पीडित कुटुंब तुमच्याकडे आलेलं होतं त्यावेळेला त्यांनी नेमकं काय सांगितलेलं होतं आणि त्यांची जी तक्रार होती त्याच्या हां.
त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या मुलाला मारहाण केली, त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला.
हं. हं.
पहिला त्या मृत्यूचा दाखला हा कशा प्रकारचा मृत्यू झाला असं दिला नव्हता.
हं.
ज्यावेळेला ते पीडित कुटुंब होतं, अजूनही तिथले आरोपी भेटलेला नाही असं काहीतरी चर्चा आहे आणि अजूनही तो आरोपी तसाच फरार ठेवलेला आहे. PIनी वगैरे असं त्याला अटकच केली नाही. त्या आजही ते कुटुंब फिरत आहे, अजून ते न्याय मिळावा म्हणून मागणी करते त्यांच्या मंडळी वगैरे सगळ्या.
हं.
आणि अशा प्रकारचा तो विषय होता असं कानावर आलेला आहे.
हं, हं.
आता त्यांनी पंचनामा आता परत बदलला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि त्यामध्ये मारहाणीत त्याचा मृत्यू झाला आता हे सिद्ध झालेलं आहे.
हं, हं, हं. तुमचं म्हणणं.
आणि त्यावेळेला असं होतं की राजकीय दबाव काहीतरी आले होते की बाबा तुम्ही अशा अशा प्रकारचे पंचनामे बदला, अशी चर्चा या असलेल्या डॉक्टरच्या आत्महत्या झाल्यानंतर आता फलटणमध्ये सुरू झाली.
हं, हं, हं. हं.
काही लोकांचे मला त्या संदर्भातून फोन आले की अशा ह्यामध्ये पण हा पण एक विषय आहे का, अशा प्रकारची चर्चा आहे म्हणून मी आपल्या समोर टाकले की राजकीय दबाव असेल किंवा ह्या बदानींचा प्रचंड मानसिक दबाव असेल, अशा प्रकारची परिस्थितीवर त्या डॉक्टर मानसिक तणावाखाली गेली का, हा सुद्धा चर्चेचा एक अँगल होऊ शकतो शोधाचा.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. शिंदे सर, तुमचा मुद्दा लक्षात आला आहे. दरम्यान धन्यवाद तुम्ही news18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.